वीर सावरकर स्मारकात आणि शहरातील सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम करीत स्वातंत्र्यवीर वीर सावरकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता गायकवाड गल्लीत वीर सावरकर ग्रंथदिंडीची विधिवत अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर उघड्या जीपमधून अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकरसह सावरकर पालखीसोबत पिपाणी संबळे आणि भव्य ढोलपथक, भजनी मंडळ, युवक युवतींचे मल्लखांब मैदानी खेळ चालू, फेटेधारी विविध महिला मंडळे, मी सावरकर भगवी टोपी घातलेले शेकडो युवक, ज्येष्ठ नागरिक सर्व संबळ तालावर गायन पार्टी, गीते सादर, नाच गाणे, उत्साही वातावरणात भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावर काढण्यात येणार आली. यामध्ये अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा विशाल बलकवडे, भगूर सावरकर जयंती अध्यक्ष दीपक एम बलकवडे, संयोजक प्रशांत कापसे, शिवसेना भगूर शहर अध्यक्ष विक्रम बहिरू सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी करंजकर, सचिन ठाकरे, सावरकर समिती संस्थापक रमेश भाऊ पवार, अनिल पवार, मंगेश बागडे, राजभाऊ सोनवणे, श्याम शिंदे, तानाजी भोर, पंकज शेलार, रवींद्र मालुंजकर सहभागी झाले होते. सदर वीर सावरकरांची पालखी मिरवणुकीने वीर सावरकर जन्मस्मारकात गेल्यावर मान्यवरांनी सावरकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जन्मखोलीत नतमस्तक होऊन अभिवादन केलंय. यावेळी ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, शिवाजी घुगे, काकासाहेब देशमुख, मधुसूदन गायकवाड, प्रमोद घुमरे, दादासाहेब देशमुख, श्याम भागवत उपस्थित होते. चंद्रकांत वालझाडे, राजेंद्र जाधव उपस्थित होते. तसेच अभिनेते शरद पोंक्षे शेवटी सावरकर स्मारकात येऊन नतमस्तक झाले. तर मुसळधार पावसामुळे सावरकर जयंती आयोजित भाऊ कदम यांचे विनोदी नाटक रद्द करण्यात आले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.